नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवर पैठणी साड्यांचे भरपूर असे कलेक्शन बघितले होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पैठणी साडीपासून बनवलेला हा डिझायनर ड्रेस. सॉफ्ट मटेरियल आहे या ड्रेसचं, प्रीमियम क्वालिटी आहे, प्युअर कॉटनमध्ये आणि याला अस्तर लावलेलं आहे. वयानुसार या ड्रेसची प्राईज आहे 1 ते 2 वर्षापर्यंतच्या ड्रेसची किंमत आहे 599, 3-4 वर्षाच्या ड्रेसची किंमत आहे 699 आणि 5 ते 6 वर्षाचे 799 अशी प्राईस दिलेली आहे. वेअर केल्यानंतर खूप छान ही ड्रेस दिसतात. समोरसुद्धा व्हिडिओमध्ये एकापेक्षा एक भारी अशा ड्रेसच्या व्हेरायटी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.